नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Omkar official YouTube channel. Welcome to my blog. आणि आता सगळं बोजा विस्तारा बघून समजून गेले असेल तुम्ही की मी कुठे निघालो आहे. आणि याच्या आधीच्या सुद्धा ब्लॉगमध्ये सांगितलेलं की आपण जाणार आहोत गावी दापोलीला. अं, शिमगा आहे आणि शिमग्यासाठी गावी जायचं होतं. आज घरी पालखी येणार आहे. पालखीचं शेड्यूल तर फिक्स नाही आहे, पण जायचं हे तर कन्फर्म आहे आपलं, त्याच्यामुळे. आणि आता फायनली वाजले सकाळचे सहा आणि आता टार्गेट आहे माझा पोहोचायचा दापोलीला. लास्ट टाइम मी एकदा आपली जी स्कूटी जुनी गाडी होती स्कूटी ग्राझिया, ती घेऊन गेलेलो तेव्हा भांडूपवरून साडेपाचला निघालेलो आणि दापोलीला पोहोचलेलो दहा वाजता. आणि आता तर असा सीन आहे की आता ऑफिसवरून डायरेक्ट आलो आहे खाली ऑफिसच्या पार्किंगमध्ये. इकडे आपली बाईकसुद्धा रेडी आहे. आता हिला थोडं स्टार्ट मारूया. तेव्हा दहा वाजता पोहोचलेलो, आता सहा वाजलेत आणि आता बघूया किती वेळ लागतो. आता यावेळेला आपली बाईक आहे, सो आता बघूया किती वेळ लागेल. आणि आता इथून ब्लॉग इथून स्टार्ट नाही करणार. थोडं माझं टार्गेट असं आहे की आता इथून निघालो एक सव्वा सहापर्यंत बॅग वगैरे पॅक करून बरोबर, तर पनवेल मला सात साडेसातपर्यंत गाठायचं आहे, कारण की तिथून पुढे जो क्लायमेट असतो ना मॉर्निंगचा, तो बघण्यासारखा असतो. त्यासाठी आपण निघायचं आहे. आणि काय आता फ फ्युअल वगैरे आपल्याला काय भरायचं नाही, कारण की ऑलरेडी काल येताना टँक फुल करून आलो ऑफिसला. मला टेन्शन नाही आता. म्हणजे काय सकाळी निघालं की डायरेक्ट दा दापोलीला जायला रेडी, कारण की आता रात्रभर नाईट मारले, डोळ्याची झोप आहे. कालसुद्धा हार्डली तीन साडेतीन तास झोप झाली घरी फक्त, गरमी वगैरे चालली त्याच्यामुळे झोप पण होत नाही. सो आता निघूया, चलो. फायनली आपला सेटअप असा कायसा रेडी झालेला आहे. मोबाईलसुद्धा माउंट केला आहे. गाडीला आता स्टार्टर मारूया. चला, लाईट्स सर्व ओके आहेत. चला, गणपती बाप्पा मोरया, जय जय रवी समर्थ. मंडळी आता पोहोचलो पनवेलला. हा हार्डली एक तास बरोबर गेला. थोडी सत्तर ऐंशी स्पीडने गाडी चालवली, पोचलो पनवेलला. आणि सकाळचा मॉर्निंगचा क्लायमेट दाखवतो. सूर्योदय सुद्धा होताना दिसतो. काय भरपूर दिवसांनी आता सूर्य बघतोय. आम्ही नाईट शिफ्ट आले, आम्हाला सूर्य दिसत नाही, आम्हाला डायरेक्ट दुपारचं ऊन दिसतं, कारण आपला ऑफिस शेड्यूल तसं आहे. तर आता एकदम सूर्य सूर्योदय होताना दिसतो आपल्याला, सॉरी सूर्योदय होताना दिसतोय. सकाळचा मॉर्निंग क्लायमेट एवढा भारी वाटतंय ना.
तर आता मंडळी फायनल आता हा पनवेलचा जो सर्कल आहे ना तो पहिल्यांदा क्रॉस करून घेतो. बरं आला सिग्नल वाचला बाई, आता रेड सिग्नलमध्ये असता तर परत फाईन लागला असता. ट्रॅफिक बऱ्यापैकी कमी आहे आज बघायला गेलं तर. आणि आता माझा इथून दोन रस्ते जातात ॲक्च्युली बघायला गेलं तर मंडळी. हा राईट साईडने एक जो रस्ता जातो तो दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट तिकडून जाणार रोड, आणि इकडून हा जो मुंबई गोवाला म्हणजे पनवेलला अटॅच होणारा डायरेक्ट रोड आहे. तर आपण डायरेक्ट या पनवेलच्या सिटीतल्या रोडमधूनच जाऊया. हे काका काय मध्ये मध्ये येतात, काका थोडी साईड द्या तर जाऊन दे की. हा बघ बघा नाही सुद्धा ना यांच्या रिक्षावाल्यांचं घाणेरडी सवय, कानामध्ये एअरफोन घालून गाडी चालवणार, कधीतरी सुधरा. आणि फायनली आपण एंटर केलं आहे पनवेल सिटीमध्ये आणि आता इथून पुढे जाऊया थोडा. बऱ्यापैकी ट्रॅफिकच कमीच दिसते. आणि आता हा जो आहे ना सर्कल तो आहे मुंबई गोवा हायवेला जो अटॅच होणारा सर्कल आहे, तिथे आलो आहे आपण आता डायरेक्टली मुंबई गोवा हायवेला. तिथे सुद्धा पण बघा ट्रॅफिक कमीच दिसते. ॲक्च्युली माझा प्लॅनिंग होतं खोपोली रोडने जायचा पालीवरून, मग मानगाव निजामपूर वगैरे त्या रोडने, पण बोललो नको मुंबई गोवाची जरा कंडिशन बघूया काय आहे. भरपूर मित्र बोलले की नाही आहे तर ओके आहे थोडा रोड, आणि मी एक दोन ब्लॉगसुद्धा बघितले त्याच्यामध्ये ओके दाखवलं, तर बोललो त्याच रोडने आपण कंटि कंटिन्यू करूया. आणि लालपरी ॲडिशनल म्हणजे ॲडिशनल नाही बोलता येणार, ॲडव्हान्स लालपरी आत्ताची मंडणगड एस टी आहे. आमचा ऑफिसचा मित्र वैभव त्याचं गाव आहे मंडणगड, आता तिकडची एस टी आहे ही. आहे रस्ता बऱ्यापैकी काम चालू आहे मुंबई गोवा हायवेचं, पण नाही बघा ना मंडळी कसं आहे काय, गाडी तर पूर्ण आपटली जाते. कारण ते बघा रस्ते पूर्ण प्लेन सरफेस नाही आहे तो, पूर्ण असे ओबडधोबड आहे ते बघा ना, तर त्याच्यामुळे टायर कधी ग्रीप पकडते नाही पकडते. आणि मंडळी आता पोचलो आहे कर्नाळा फोर्टच्या इथे, अभयारण्य जे आहे. माझंसुद्धा भरपूर दिवस प्लॅनिंग चाललं आहे की इकडे जायचं वरती, कारण की आतमध्ये खूप बर्ड्स वगैरे आहेत. इथे बघा तुम्हाला समोर एक आकाशामध्ये बघितलं तुम्हाला तो, आम्ही त्याला अंगठ्याचा डोंगर बोलायचो मी लहानपणी प्रवास करताना, तो आहे कर्नाळा फोर्ट. यूट्यूबला सर्च केलं की तुम्हाला तिकडचे सुद्धा ब्लॉग बघायला मिळतील. भरपूर जणांनी ब्लॉग शूट केलेत, मला सुद्धा जायची इच्छा आहे. हा इकडचा घाट रस्ता आहे कर्नाळा फोर्टचा. हा जे लेफ्ट साईडला ग्रीन ग्रिल आहे ना त्याच्या पाठीमागे आहे ते पूर्ण कर्नाळा अभयारण्य. चार्जेससुद्धा खूप कमी आहेत तिथे जाण्याचे, बाय ट्रे ट्रेनसुद्धा माणसं येतात आणि बाय रोडसुद्धा येतात. आणि आता सकाळचे वाजलेत म्हणजे सव्वा आठ आठ वीस झालेत. आणि इकडे बघा ना बाजूला धुकं बघू शकता आणि थोडा गारवा आहे, ऊन म्हणजे अशी गरमी चालू आहे पण गारवा मला तर लागतो आहे बऱ्यापैकी. आता हळूहळू जसं दिवस उजळत जाईल तस तशी गरमी पुन्हा चालू होणार आहे. रोड खाली आहे तोपर्यंत थोडा रस्ता कवर करण्याचा प्रयत्न चालला आहे माझा. आणि मित्रांनो पोचलो फायनली महाडमध्ये. आता इकडचा रस्ता मी याआधीसुद्धा इकडनं गाडी चालवली आहे, खूप मस्त रस्ता बनवला आहे. असा जर चार पाच रस्ता जर सगळीकडे झाला ना पूर्ण मुंबई गोवा हायवेला, खरंच जो आपला प्रवासाचा जो टाईम आहे ना तो लिटरली कमी होऊन जाईल. कारण की आता बघा ना फोर व्हीलरसुद्धा किती स्पीडने जातात, म्हणजे याचा अर्थ की म्हणजे त्यांनासुद्धा एक गाडी फास्ट पळवायला मिळते आणि थोडं रिस्की पण आहे, पण आपण जर आपलं कंट्रोल ठेवलं ना तर खरोखर आपण सरळ म्हणजे इज्जतीमध्ये जाऊन इज्जतीमध्ये घरी येऊ शकतो <laughs> असं बोलावं लागेल. आता इकडे बघा बाजूला हे डोंगरापूर्ण भाग आहे, इथे मला वाटतं वीर स्टेशन आहे. आता इकडे बघा वरती महाड महाड वगैरे लिहिलं आहे, पणजी वगैरे सरळ रोड, मस्त रस्ता बनवला खरंच <coughs> अप्रतिम आहे. हे झाडं वगैरे जर ह्यांनी प्रॉपर आता जर हे मेंटेन केलं ना तर बघायला एवढं भारी वाटणार आहे ना ते की अप्रतिम. आणि आता भरपूर मंडळी मुंबई गोवा हायवेने जर प्रवास केला असेल ना तर त्यांना हा रोड माहीत असेल की याआधी हा रोड किती खराब होता आणि आता बघा हा रोड किती एकदम क्लीन वाटतो आणि गाडी चालवायला खरोखर मजा येते इथून. हा टर्निंग पॉईंट भरपूर जणांना आठवत असेल की हा याआधी किती खराब होता आणि इथे खूप ट्रॅफिक जाम असायचे. आता हे चारपाती रस्ता झाला ना, इझिली गाड्या पास होतात, किती मोठा रस्ता आहे, खूप इझी गाडी पळवू शकतो आपण. खरोखर खूप मजा येते मला सुद्धा गाडी चालवायला. आणि आत्ता मला वाटतं इकडून आपल्याला लेफ्ट घेऊन जायचं आहे, महाड सिटीमधून जायचं आहे. बघूया आता इथून पुढे आहे लेफ्टला कुठेतरी महाड सिटीचा रोड. येस, हा महाड सिटीमधून जाणार रोड आहे. आणि हा जो सरळ रस्ता गेला तो मुंबई गोवा आहे, म्हणजे आपल्या रत्नागिरी वगैरे सरळ गेलो आपण गोव्यामध्ये. इथून एक पुढे चालला आहे बाईकवाला, आपण त्याला फॉलो करत जाऊया. आता तुर्तास तरी मुंबई गोवा हायवेला बाय बाय, चला भेटू परत नेक्स्ट टाईम कधीतरी. आणि आता इकडून आता मला वाटतं राईट कुठे तो पहिला बघावं लागेल. इथे एक छोटा बोगदा दिसतोय, बघूया टाकूया. मी सुद्धा आता विसरलो इकडचा रोड थोडासा. ओके आहे असं मला तर वाटतं, इथून जाऊ शकतो मी बाहेर. तर मंडळी मला वाटतं हा बरोबर रोड आहे, सर्व्हिस रोड असं मला आपल्या मुंबईच्या भाषेमध्ये बोलावं लागेल की सर्व्हिस रोडने इथून जावं लागेल महाड सिटीमध्ये जाण्यासाठी. आणि इथून पुढे सरळ गेलं तर मला वाटतं राईटला डायरेक्टली तो डेपोचा रोड वगैरे येतो. मी ह्याच्या आधी गेलेलो आहे पण तेव्हा असा रोड नव्हता. मला वाटतं मी काहीतरी मिस्टेक केलेली आहे रोडच्या बाबतीमध्ये, काहीतरी गल्लत झाली माझ्याकडून. बघूया चला. आता हे पुढे जो चाललेत ना बाईकवाला, मी त्याला फॉलो करत चाललो. मला वाटतं इकडचाच असेल, कारण की गाडी number M H zero eight होता, म्हणजे तो इकडची पासिंग आहे. हा भाई तू धुरळा उडव उडव. आणि येस बरोबर आहे, इकडे बाजूला बघू शकता ही सावित्री नदी आणि हा जो रोड आहे तो डायरेक्ट पुढे अटॅच होतो महाड सिटीमध्ये. महाड सिटीतून मग आपण मी तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये घेऊन चाललो आहे. वा वा वा, म्हणजे हे असे रस्ते येणं तर आपल्या नशिबातच आहे. वा किती भारी भारी रस्ता आहे, एकदम पूर्ण खडतर प्रवास, कधी संपणारा खडतर प्रवास आपला समजत नाही, कधी ते रस्ते नीट होणार समजत नाही आहे. हे बघा आता हे सुद्धा कसे पॅचेस मारून रस्ते केलेत. आता हा लेफ्ट साईडला जो रोड गेला आहे तो महाड डेपोला, आणि हा जो सरळ रोड आहे तो डायरेक्टली जातो मोहल्ला बोलतात त्याला, मोहल्लाचा मार्केट आहे. त्या मार्केटमधून डायरेक्टली आपण बाहेर पडतो दापोलीकडे जाणाऱ्या रस्त्याकडे.
छोट्या गल्लीमधून रस्ता आहे, पण मी इथून खूप वेळा गेलो आहे. खूप मार् मार्केट आहे इथे मोठं, पूर्ण महाडचं मला वाटतं हे मार्केट आहे आतलं. तर तिथून तो रस्ता दापोलीकडे जातो. खूप आपले कोकणी मुसलमान जे आहेत ना त्यांचा हा मोहल्ला आहे. मस्त आहे. आता दुपारचं कडक ऊन आहे, थोडी शांतता आहे आणि गजबज आता पुढे असेल. मला वाटतं आज मार्केट बंद आहे असं वाटतं आहे की काय समजत नाही आहे. मला वाटतं shimga असेल त्याच्यामुळे थोडं बंद असावं I think. हे स्पीड ब्रेकर एवढे आहेत ना, बापरे बाप, रस्त्यामध्ये. म्हणजे तो दहा वेळा गिअरवरती आपण गिअर अप केला परत गिअर डाऊन करावा लागतो दहा वेळा ते स्पीड ब्रेकरमुळे. काय करावं समजत नाही आहे. येस, मला वाटतं आज मार्केट बंद आहे होळीमुळे. आता जाऊया मार्केटमधून. हा बघा इथे ना इथे लिहिलेला आहे दापोलीकडे जाणारा रस्ता. काका हळू, काका हळू, काका हळू. काका पण फुल स्पीडमध्ये येत आहेत ना, हॉर्न देताना काय आपला हॉर्न चालू आहे. चला हे बघा असे कट मारून वगैरे कसं तरी आपली एकदाची गाडीतून काढून घेऊया बाहेर. आता इथे बघा समोर आलो की आपण डायरेक्टली बाहेर पडलो आहे. हे आमच्या स्पॉटवरती. मी खूप वेळा इथे आलो की इथे थांबतो. खूप झाड आहेत ना बाजूला, थोडं बरं वाटतं, थोडं फ्रेश व्हायचं आहे. आणि आता इथून थोडं फ्रेश होऊया, जरा गाडीला थोडं रेस्ट करूला देऊया.
तर मंडळी आता पोचलो आहे महाडला. मधलं थोडं थोडं कवर केलं आहे रोड. आणि झालं का ॲक्च्युली हा जो पॉईंट आहे ना थोडा लूज झाला आहे, तर मला आपण म्हणजे लूज झाला आहे तो. आपण त्याचा फर्स्ट टाईम केला आहे मोठं ब्लॉगिंग, त्यामुळे थोडा आयडिया नाही आली, पण ट्राय करेन. ॲक्च्यु ॲक्च्युली मी आता आहे महाडमध्ये. आत्तापर्यंत टोटल झाले रनिंग. ॲक्च्युली मी आता आहे महाडमध्ये, आतापर्यंत टोटल रनिंग झाले एकशे ऐंशी किलोमीटर. आता बोललो थोडं फक्त मध्ये पेनला एकदा थांबलेलो पाच मिनटं, नंतर नॉनस्टॉप इथपर्यंत आलो. आता बोललो ना थोडा एक वीस मिनटाचा रेस्ट घेणार आरामात, थोडी गा गाडी थोडी गार येऊन दे. आणि मी भरपूर वेळा जेव्हा आम्ही सुद्धा शोला वगैरे येतो ना तेव्हा आम्ही ह्या रूटनेच जात असतो गाडी, आणि गाडी इथेच ह्या स्टॉपला थांबवतो आम्ही. ते थोडं रेस्ट करतो एक पाच दहा मिनटं गाडीला सावलीमध्ये, नंतरच आम्ही दापोलीमध्ये जातो. हा आता आमचा रुटीन आहे. आणि स्वतः सकाळचं काय खाल्लं नव्हतं, तर एनर्जी एनर्जी ड्रिंक घेतलं थोडा हेल्थचा. बोललो थोडं एनर्जी ड्रिंक घेऊ, कारण की भूक तर लागली, पण बोललो आता डायरेक्ट घरी जाऊन जेवू. मस्त की जरा गावचं जेवण, थोडं गाव चुलीवरच्या भाकऱ्या वगैरे खायला भेटेल, जरा जाऊ. आणि पालखी पण येईल संध्याकाळपर्यंत यायचा चान्सेस आहे, त्याच्यामुळे <coughs> थोडं पटापट बोललो घरी पोचूया. अकरा सव्वा अकरा वाजले आता दुपार.
तर मंडळी आता चला महाडमध्ये थोडा आपण वीस मिनिटाचा ब्रेक घेतलेला आणि आता निघूया दापोलीकडे जायला. घरातून सुद्धा फोन आला कुठे आहेस, मला आलो एक, मला वाटतं इथून दापोली एक पन्नास ते सत्तर किलोमीटर आहे. चलो.
तर मंडळी इथून दापोली आपली आहे कमसे कम मला वाटतं साठ ते त्रेपन्न अशी काहीतरी आहे, लिखित आहे इथे, सांगितलं
इथे नदीचा पूल माऊलीच्या मूर्ती, माऊलीची प्राण आणि ऊनसुद्धा खूप आता वाढत चाललं आहे हळूहळू ऊन. गाडी थोडी हीट आहे होते आणि आतमध्ये सुद्धा पूर्ण जॅकेट वगैरे हीट व्हायला लागलं आहे. तर कसं तरी एक तासाचं टार्गेट ठेवलं, एक तासामध्ये घरी पोहोचू. पप्पांना सुद्धा फोन आला, सांगितलं एक तासामध्ये मी येतोय घरी. पण या हीटमुळे गाडी चालवायची इच्छा होत नाही. थोडं मला टाईम मॅनेजमेंटचा थोडा इश्यू झाला, टाईम मिस्टेक झाला आणि थोडं भरपूर दिवसांनी गाडी बाहेर काढल्यामुळे थोडा इश्यू झाला.
मंडळी आहे दापोली सत्तावन्न किलोमीटर, बोर चौऱ्याहत्तर आणि महाप्रळ बावीस किलोमीटर.
आता इथे पोहोचलो आहे दापोली, बोर आणि म्हाप्रळ. लेफ्टला बोर आहे, राईटला म्हाप्रळ आणि सरळ गेलं तर आपली दापोली.
आपल्याला जायचं आहे ओनली अँड ओनली दापोली.
आता आपण दापोलीमध्ये एंटर करतो. हा रस्ता मी एकदाच आलेलो, एकदा आमची थोडी चुकामुक झाली तेव्हा आलेलो, तेव्हापासून मी ह्याच रोडने येतो. आता हे बघा थोडी आहे गर्दी या रोडला, पण आता सर्व कोकणवासी आलेत गावाला, थोडं चाललं आहे. ओव्हरटेक करताना थोडं सांभाळून करायला पाहिजे. दहा दादा जाऊनच देत नाही भाई, चल आपण जाणार शेवटी. ही लाल परी चालली आहे पुढे, त्याच्यामुळे मला वाटतं भेटत नाही आहे जायला. ह्या लेडीज बघा, आणि मगापासून बघतोय मी साईड तर देत नाही आहेत, एक तर ट्रिपल सीट आहेत, साईड तरी द्या. त्या एस टीला ओव्हरटेक करायचं पण ओव्हरटेक पण करायचं, स्वतः पण करायचं, दुसऱ्याला पण जाऊन देत नाही. फायनली आपण करून जाऊ यांना ओव्हरटेक. लालपरी भरपूर दिवसांनी बघायला भेटले. प्रवास केला असेल कोणी लालपरीतला तर कमेंट करून नक्की सांगा. खूप मस्त असतो लालपरीचा प्रवास, मी सुद्धा केला आहे भरपूरदा. शोजला वगैरे जाताना इकडे लायसन्स नव्हतं तेव्हा मी करायचो लालपरीतून प्रवास. मी एकदा चुकून असं डेपोती बोललेलो लाल डब्बा, ते कंडक्टर काका मला ओरडलेले, <laughs> मला अजूनही आठवत आहे. तर तेव्हा ते बोलले लालपरी बोलायचं. बोललो ठीक आहे चालेल काका. तेव्हापासून लालपरी हे नाव फिक्स म्हणजे डोक्यात सेट आहे. एस टी पण बोलत नाही, लालपरीच म्हणजे येतच तोंडामध्ये आपल्या. आता चला दादा साईड देतो का बघूया. इथून रोड थोडा खालीच आहे, त्यांनी साईड दिली तर गाडी पळवायला भेटेल. ॲक्च्युली आज गाडी जास्त पळवली पण नाही आहे. मुंबई गोवा हायवेला सत्तर पंच्याहत्तर साठ याचमध्ये चाललेलो, पण गाडी मस्त म्हणजे पिकअपमध्ये होती. आता या आतमधल्या रोडला पण गाडी पन्नासच्या स्पीडनेच चाललो आहे. मला वाटतं पन्नास साठ ठीक आहे, कारण की इकडचा रस्ता पूर्ण घाटा घाटाचा रस्ता आहे आणि थोडं जागेवरती वगैरे टर्न्स आहेत त्याच्यामुळे. चला एकदाचा दादाने दिले साईड. नाही नाही नाही, समोरून डंपर येतो आहे, नको रिस्क नाही घ्यायची आपल्याला. कधी पण ड्रायव्हिंग करताना आपण जमिनीवरतीच राहून ड्रायव्हिंग केली पाहिजे. हे एक आहे, एस टीवाले थांबणार किंवा कोणी थांबणार तर इंडिकेटर्स कधी देत नाही. त्यांचे इंडिकेटर्स चालू असतात की नसतात ते माहीतच नाही, पण कधी ते इंडिकेटर्स देऊन थांबा, पाठच्यांना समजेल दादा. थोडे अशी झाडं वगैरे आहेत रस्त्यामध्ये, थोडं गारवा म्हणजे भेटतो, थोडी सावली वाटली जरा बरं वाटतं. पूर्ण जर ऊन असेल ना तर खूप असं नाही चैन पडत. इकडे थोडीशी जुन्या पद्धतीची घरं पाहायला मिळतात महाडमध्ये. इकडून यायला आधी खूप ट्रॅव्हल केलं आहे. आता हे बघा इथून घाट रस्ता मला वाटतं चालू होईल. समोर या गाड्या येतात त्यांना थोडं सांभाळून. चलो फायनली आता मी पोहोचेन. इथे एक अजून एक आतमध्ये आलं त्यांना चुकामुक होण्याची शक्यता असते की इथून एक राईटला रोड गेला आहे, तो डायरेक्ट जातो आपल्या दापोलीमध्ये, आणि पुढे एक रोड आहे तो आपल्या खेडला अटॅच होतो. आता त्या रोडने आपण कधी आत्तापर्यंत गेलो तर नाही आहे, पण जाऊ कधीतरी त्या रोडने.
हा सरळ रोड एकदम घाट रस्ता आहे. तिथून पुढे राईट येईल बघा आपल्याला, तो राईट घ्यायचा आपल्याला आणि मग डायरेक्टली आपण दापोलीच्या रस्त्याला जाऊ. तिथून पूर्ण घाट रस्ता म्हणजे एक डोंगर आहे एक प्रकारचा म्हणावा लागेल की तो डोंगर चढावा लागतो घाट रस्त्याने, तो डोंगर उतरावा लागतो घाट रस्त्याने. हा बघा, हा राईट मारला की आपण दापोलीला जाऊ. सरळ गेलो तर खेडमध्ये. अरे रे रे, अहो काकू हळू, काकू हळू. तर लहान मुलासुद्धा त्या घेऊन चाललेत. आता हा बघा, इथून घाट रस्ता पूर्ण चालू झाला आहे. दोन म्हणजे घाट येतात, हा एक आणि अजून एक पुढे आहे. पण खूप मजा येते, गाडी मोसममध्ये असेल ना मजा येते या घाट चढवायला. आणि फक्त समोरून गाडी येणार, फक्त जरा सांभाळून म्हणजे चालवावं लागते गाडी, कोण येईल कोण नाही. कॉर्नरसुद्धा आज मी करतोय भरपूर दिवसांनी. चला थोडा टाईमलेसमध्ये पळूया व्हिडिओज. हा बघा, असे जागेवरती टर्न्स आहेत डायरेक्ट घाटाचे, पण मजा येते गाडी चालवायला. तर फायनली आपण इथे अजून एक फाटा आहे, फाटा बोलतात गावच्या भाषेमध्ये. राईटला गेलो तर मंडणगड आणि लेफ्ट मारला तर दापोली. तर आपण आता दापोलीकडे पुन्हा चाललो आहे आणि फायनली आता पोहोचलो दापोलीमध्ये. आणि दापोलीमध्ये आलेल्या खड्ड्यांच्या रस्त्यांनी केलं आपलं स्वागत होतं. मला वाटतं पुढे काम चालू आहे, हळूहळू काम करतात, कारण मी लास्ट टाईम बघितलं रस्त्यांचं काम चालू झालं आहे, बऱ्यापैकी रस्ते कवरअप झाले आहे. मुंबई सॉरी दापोली खेड रस्ता काय माहीत नाही किती कवरअप झाला आहे काय नाही झाला आहे, पण होईल. चला फायनली दापोलीच्या या मार्केटमध्ये आलो आहे. म्हणजे दा मार्केटमध्ये रस्ता आहे, इथे मच्छी मार्केट आहे आपलं. हे बाहेरच्या गाड्या आल्या ना की यार त्यांना काय जजमेंट येते की नाही समजत नाही, जागा पण देत नाही जाऊन. हे जी जे गुजरात पासिंग, इकडे जास्त करून हे जी जीवाले काय आले आज नाही. आमच्याकडे जास्त टुरिस्ट एम एच बाराचे असतात, पुणेवाले जास्त येतात. तिकडे पुण्याला समुद्र नाही ना, आमच्या दापोलीत समुद्र आहे, त्यामुळे पुणेवाले सगळे दापोलीमध्ये येतात. एम एच झिरो एट आपल्या दापोलीवाल्याची गाडी असेल, रत्नागिरी पासिंग आहे एम एच झिरो एट. आता हा आहे दापोलीचा मार्केट मंडई. इथून आता आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेतला की रोड जातो खेडला, राईट घेतला की रोड जातो हरणाय, मुरुड बीच वगैरे आहेत, आपलं कोकण विद्यापीठ आहे तिकडे जातो. ही समोर आहे हा सर्कल, इथून हा लेफ्ट घेतला. Welcome to Dapoli, चलो welcome welcome. हा बघा, हा राईटला आहे आपला एस टी डेपो, दापोलीचा एस टी डेपो. इकडचे सध्या रील्स खूप व्हायरल होतात आपल्या एस टी डेपोचे. रिन्युएशन पण चालू आहे असं मला वाटतं, तोडफोड झाली दिसते इथे सर्व बांध ह्या बांधावरती. सो चला, ही आली खेड गाडी आपली, दापोली खेड. म्हणजे जसे की आपल्या स्टेशनवरून जे आपल्या एरियामध्ये बस असते ना लोकल, तर आता आम्ही भांडुपला राहतो, आमचे सिक्स झिरो एट आहे, तसं इकडे दापोली खेड डेली रुटीन चालू. दादा दे साईड दे, जाऊन दे, आपण एम एच बारावालाच आहे. काय रे, द्या ना जागा द्या थोडी जायला. ह्यांना एकतर मॅप्स माहीत नसतात, काय नाही, काय करतात ते एक समजत नाही. तर फायनली मंडई पोचला. दापोली खेड रस्त्याला माझं गाव आहे आपटी गाव, टाळसुरे गावाच्या बरोबर पाठीमागे. तर आता हा राईड घेतो आणि आता आलेलो आहे गावामध्ये. आमच्या इकडे सगळं नर्सरीज वगैरे राईट साईडला तुम्हाला दिसतात, नर्सरीज वगैरे खूप आहे. तर म्हणजे फ फुलझाडांचं किंवा झाडांपासून उत उत्पन्न खूप आहे. आणि इथे आहे आमच्या गावाची सीमा, पाटोबा देवाची, येतं आता इथे आपण माणसं पूजा वगैरे पाया पडूनच पुढे जाते असतात प्रवासासाठी. आणि आता फायनली गावामध्ये आलो आहे. पालखी आपल्या ते ग्रामदेवतेची इथे आहे. आलो आलो आणि सर्वजण आता पालखीसोबत आहेत. पप्पा वगैरे पण तिकडे जातात, भाईसुद्धा आपला तिथेच आहे. आपण घरी जातो. ही आहे आमच्या गावातली शाळा. मला वाटतं पाचवीपर्यंत आहे मला वाटतं. आता आपल्याला पण आयडिया नाही, आपण तर मुंबईत शिकलो आहे. पण आता फायनली आता हा एंट्रन्स आहे इथे. तर इथून थोडा रस्ता खराबच आहे. चला जाऊया एकदा. गाडी ऊन तर खूप आहे, गाडी आता सावलीला कुठे भेटते का लावायला बघूया आणि गाडी पार्क करूया आणि पहिली घरी जाऊन फ्रेश होऊया पटापट, कारण की खूप उन्हातून प्रवास झाला. अरे बापरे, भरपूर गाड्या आहेत. चला बघूया जागा कुठेतरी भेटते कशी तरी गाडी लावू. उन्हात लावली तर खूप अगदीच ती हीट झाले. चला साईडला लावते इथे आणि पहिला घरी जातो, थोडा फ्रेश होऊया, मग भेटतो तुम्हाला. चलो प्रकारे पोहोचलो घरी. सकाळी सव्वा सहाला चालू केलेला प्रवास आत्ता दीड वाजता संपतोय. उन्हातून खरोखर गाडी चालवायला नाही झेपली, म्हणजे भरपूर दिवसांनी चालवली एवढी लाँग रूट. ॲक्च्युली भरपूर दिवसांनी चालवल्यामुळे थोडा डिफरन्स पडला असेल. सकाळी निघायला पण लेट झाला, तर थोडं इश्यू झाला. फायनली पोचलो घरी मंडळी. हे कडाक्याचं ऊन पडलं आहे गावी, कोकणातलं आमचं छोटंसं घर. इकडे छोट्या मोठ्या भावाचं, इकडे माझं. आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं. तर मंडळी फायनली घरी पोचलो, थोडा फ्रेश वगैरे झालो आहे. आणि आत्ता आज म्हणजे पालखी येणार आहे, तर त्याचा पुढचा ब्लॉग जो असेल ना तो तुम्हाला पालखीचा बघायला भेटणार आहे. काटखेळी, आता आमच्या गावामध्ये काटखेळी आणि राधेचे खेळी म्हणजे जसं की त्याला गोमुसा नाच बोलला जातं किंवा तमाशा वगैरे बोलला जातो, ते तुम्हाला त्या पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. ते एक्झॅक्ट म्हणजे ॲक्च्युअल काटखेळीचं म्हणजे काय असते, काटखेळ म्हणजे काय आणि गोमूचा नाच म्हणजे काय. आता गोमूचा नाच म्हणजे आपल्या मुंबईतले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना तो वेगळा आहे, तो मी लास्ट ब्लॉगमध्ये चाळीचा सांगितलं आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तो ॲक्च्युअल त्याचं मिनिंग काय आहे ना ते तुम्हाला पाहायला मिळेल. सो आता तुर्तास तुमची रजा घेतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या घरी येणाऱ्या ग्रामदेवतेच्या पालखीच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटतोय कमेंट करून सांगा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि मुंबई गोवा हायवेने जे प्रवास करतात खरंच म्हणजे खूप सेफली प्रवास करा. खूप रस्ता म्हणजे अजून पण काम क्लिअर नाही झालेलं आहे, खूप रिस्की काम आहे. खरोखर प्रवास जपून करा मित्रांनो. चला भेटू पुढच्या ब्लॉग.